हा जो तुमचा विजय आहे हा खूप मोठा विजय आहे. भीमाशंकरपासून जी सुरू झालेली तुमची आघाडी आहे ती शेवटपर्यंत कायम राहिली, काय सांगाल या मोठ्या विजयावर?
खऱ्या अर्थानं आपलं जे दैवत आहे ते भीमाशंकर देवस्थानच आहे. भीमाशंकरपासून तर आपल्या माऊलींच्या समाधीपर्यंत खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपली जी सर्व तालुक्यातील मतदार बंधू भगिनी आहेत हे सर्वजण अनेक दिवसापासून या ठिकाणी परिवर्तनाची वाट पाहत होते आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून सर्वपक्षीय मंडळी एकत्र आली आणि त्यांनी निर्णय घेतला की या तालुक्यामध्ये परिवर्तन करायचं. ते यशस्वी झालं. तरुणांनी सहकार्य केलं, महिलांनी केलं, ज्येष्ठांनी केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन घडलं आणि एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सहकार्याला या ठिकाणी तालुक्यातील जनतेने न्याय दिला. हा न्याय खऱ्या अर्थानं देण्यापाठीमागचं कारण एकच की मी सुद्धा हे जे आपलं पद मिळालेलं आहे हे सर्व स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे असतील, स्वर्गीय नारायणराव पवार असतील, स्वर्गीय साहेबराव सातकर पाटील असतील, स्वर्गीय साहेबराव बुट्टे पाटील असतील, स्वर्गीय वसंतराव मांजरे असतील, कबीर बाबा असतील, वडगावकर आमदार असतील, यांच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो. कारण आणि त्याचबरोबर ज्या मतदारांनी या ठिकाणी हा कौल दिला त्यांच्याप्रती या ठिकाणी हे सर्वच मतदार हे भविष्यात आमदार असणार आहेत, अशा पद्धतीनं माझी भूमिका या ठिकाणी असणार आहे.
बरं, काय सांगाल, तुमच्यावरती त्यांनी सुरुवातीलाच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आर्थिक अशा सगळ्या गोष्टींचे आरोप केले होते. ते थोडक्यात तुमच्यावर जे जाळं टाकलं होतं त्या जाळ्यात ते स्वतःच अडकलेत असं वाटतंय तुम्हाला या सगळ्या मतदानातून?
मुळात लोकांना कळत होतं की कोण कसं आहे ते, फक्त ते इलेक्शन स्ट्रॅटेजी वापरीत होते की समोरच्याकडे पैसे नाही म्हटलं लोक याच्याकडे जाणार नाही, समोरचा आर्थिक अडचण इतर सगळ्या गोष्टीत कुठेतरी बदनामी दाखवायची, वारकरी संप्रदायावर शिंतोडे उडवायचे, बैलगाडा क्षेत्रावर शिंतोडे उडवायचे आणि जेणेकरून ही लोक आले आपल्या जवळ आली नाही पाहिजे असं त्यांचा हेतू होता. आणि त्या माध्यमातून त्यांनी सुरुवातीलाच आव्हान केलं होतं, आपल्या पत्रकारांना सांगितलं होतं की माझ्या तोडीचा समोर उमेदवारच नाही, परंतु त्यांच्या तोडीचा आहे की नाही हे या ठिकाणी सर्वसामान्य मतदारांनी दाखवून दिले. आणि जर त्यांनी पैशाचा वापर केला नसता तर त्यांना मतदानच पडलं असतं का नाही अशी शंका या ठिकाणी आम्हाला आहे.
पुढचं विजन काय असणार आहे आपलं?
पुढचं विजन जी तालुक्यातली महत्त्वाची कामं आहेत, पूर्व भागाला पाणी देणं, त्याचबरोबर पश्चिम भागामध्ये बुडीत बंधारे बांधणे, आदिवासी भागामध्ये पर्यटन करणे, आपले उपजिल्हा रुग्णालयाची जी आत्ता कामं आहेत ती करणे, नवीन प्रशासकीय इमारतीचं काम पूर्णत्वाकडे नेणे, ट्रॅफिकचा जो मुख्य प्रश्न आहे तो हे करणे, इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणे, खेड आळंदी आणि चाकण ही तीनही शहरं या ठिकाणी त्यांना शुद्ध पाणी पुरवठा देणं आणि अंतर्गत भौ भौतिकदृष्ट्या जे कामं आहेत ती पूर्ण करणे आणि युवकांना नोकऱ्या देणे, महिलांना जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे राष्ट्रवादी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि इतरही पक्षातील सहकाऱ्यांनी सर्वांनी मला या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे. जरी त्या ठिकाणी महायुतीचं सरकार भविष्यात येणार, भविष्यात म्हणजे मग आलंच आहे क आणि महाविकास आघाडीला कमी जागा आल्या असल्या तरी या ठिकाणी संघर्षातून काम करण्याची मला पहिल्यापासून सवय आहे. त्यामुळं संघर्षातून काम मला नक्की करावं लागेल, पण संघर्ष करून या तालुक्याला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी या ठिकाणी बरोबरीनं आम्ही सर्वजण मिळून करू.
शेवटचा प्रश्न, अतुल देशमुख यांचा तुमच्या विजयात वाटा किती?
अतुल देशमुखांबरोबरच या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती आहे की महाविकास आघाडीबरोबरमध्ये या ठिकाणी सर्व मंडळी, सुधीर भाऊ मुंगसे असतील आणि इतरही सर्व मंडळी सहभागी होते, परंतु अतुल भाऊ देशमुख असतील, सुधीर भाऊ असतील, हे निवडणुकीच्या उंबरठ्यावर आलेली मंडळी होती. त्यांनी तालुक्यामध्ये फक्त एकच विजन ठेवलं की जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवं आहे, त्यामुळं जनतेबरोबर राहण्याचं त्यांनी पसंत केलं. त्यांच्या या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेण्यामुळं आणि त्यांनी मत प्र प्रक्रियेमध्ये जे योग्य दिशेनं वाटचाल केली, मतदारांना आव्हान केलं, त्या दृष्टिकोनातून या सर्व मंडळी अतुल भाऊंचं मुख्य योगदानाबरोबरच इतर सर्व मंडळींचंही मोठं योगदान त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि अतुल भाऊंनी दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.
आम्हा सर्व पत्रकारांतर्फे तुम्हाला विजयाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
संपले.